ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं व Jadhavar Law College, Advocate Shardulrao Sudhakarrao Jadhavar College of Law या तिघांच्या संयुक्त विद्यमाने Centre for Public Prosecution Exam Preparation, Training and रिसर्चच्या वतीनं आपण ह्या वर्षीपासून शैक्षणिक वर्ष 2025-26 Certificate in Public Prosecution Exam Preparation हा कोर्स आपण चालू करत आहोत. याच्या मागे जो आमचा हेतू आहे, असा हेतू आहे की ज्या पद्धतीनं ज्युडिशरीला एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून त्या ठिकाणी पाहिलं जातं, चार स्तंभांपैकी एक स्तंभ म्हणून पाहिलं जातं, तर त्याच्यामध्ये सरकारी वकील, पब्लिक प्रॉसिक्युटर हे अत्यंत मोठ्या प्रमाणावरती त्यांचा एक रोल आहे. आणि हा जो रोल आहे, हा रोल अत्यंत जर आपण लक्षामध्ये घेतलं तर हा क्रुशल आहे, कारण गोर गरीब, शोषित, दलित, वंचित, आदिवासी समाजातले लोक, वाड्या वस्ती तांड्यांवरची लोक, ज्या लोकांना कोणत्याही परिस्थितीमध्ये न्याय भेटू शकत नाही, ही सगळीच्या सगळी लोक फक्त आणि फक्त न्याय देवता आणि सरकारी वकील यांच्यावरती अवलंबून असतात, न्यायाची अपेक्षा त्यांच्याकडनं ठेवत असतात. आणि म्हणून एक उच्च दर्जाचे सरकारी वकील तयार झाले पाहिजे, चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय मिळाला पाहिजे, लवकर न्याय मिळाला पाहिजे. आणि याच्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीची कॉम्पिटिशन वाढलेली, कारण आज जर वकिलांचं तुम्ही पाहिलं तर दीड दीड दोन दोन कोटी रुपये एका एका केसला घेणारे वकील आहेत आणि म्हणून त्यांना टक्कर देणारे वकील तयार झाले पाहिजेत. म्हणून एक भारतातला आगळा वेगळा कार्यक्रम, भारत देशातली पहिली सरकारी वकिलांची एक मीट आपण त्याच्यामध्ये घेतो, Roles and Challenges of Public Prosecutor in Indian Judiciary हा विषय घेऊन आपण त्याच्यामध्ये पुढे चाललेलो आहे. आणि नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये भारत देशामध्ये अत्यंत चांगले सरकारी वकील करण्याचं काम या सेंटरच्या माध्यमातून होईल, ही आशा आणि अपेक्षा मी व्यक्त करतो. धन्यवाद.